गेल्या दहा वर्षांचा काळ न्यायव्यवस्थेसाठी अत्यंत वाईट. एकवीस माजी न्यायमूर्तींकडून सरन्यायाधीश चंद्रचूड यांना पत्र लिहून चिंता व्यक्त. भारतीय न्यायव्यवस्था कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा न्यायमूर्तींचा आरोप. पाच मिनिटं वेळ काढा आणि जबाबदारीने मतदान करा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचं देशातल्या नागरिकांना आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी. छाननीनंतर तीनशे सतरा अर्ज वैध, तीनशे एकसष्ट उमेदवारांचे पाचशे बावीस अर्ज दाखल. मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाची माहिती. ठाणे आणि पुणे विभागातल्या जिल्ह्यांसाठी आयकरचे एक विशेष नियंत्रण कक्ष स्थापन. निवडणुकीच्या काळात पैशांच्या होणाऱ्या गैरवापरावर लक्ष ठेवण्यासाठी कक्ष स्थापन. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांची माहिती. मतदानानंतर भंडारा गोंदियातली सर्व ईव्हीएम मशीन्स भिलेवाडा पलाडी परिसरातल्या स्ट्रॉंग रूममध्ये. सुरक्षेसाठी एसआरपीएफ आणि सीआरपीएफसह जिल्हा पोलीस पथक तैनात. नंदकिशोर चतुर्वेदीची दोनशे एकर जमीन जप्त. ठाकरे कुटुंबाचा भागीदार चतुर्वेदीवर आयकरची कारवाई. चतुर्वेदीच्या कंपनीने श्रीधर पाटणकर यांच्या संस्थेला दिलं होतं कर्ज. तेजस ठाकरेंकडून गोलबुबुळ असलेल्या पालीच्या दोन नव्या प्रजातींचा शोध. तेजस ठाकरेंच्या संशोधनाची जगप्रसिद्ध असलेल्या फोर्ब्स मासिकाकडून दखल. Uddhav Thackeray ंचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकर यांना मुख्यमंत्र्यांकडून लोकसभेची ऑफर. नार्वेकर दक्षिण मुंबईतनं निवडणूक लढणार का याकडे लक्ष. दक्षिण मुंबईच्या जागेचा तिढा येत्या दोन दिवसात सुटण्याची शक्यता. इच्छुक उमेदवार मंगल प्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर यांना काम सुरूच ठेवण्याच्या सूचना. ठाकरे गटातले अनेक नेते सोबत येण्यास उत्सुक. मिलिंद नार्वेकर आमच्या सोबत येत असतील तर त्यांचं स्वागत. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचं वक्तव्य. अमरावतीत वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश गवई यांची बंडखोरी. पक्षाचा आदेश धुडकावत दिला मविआचे उमेदवार बळवंत वानखडेंना पाठिंबा. रिपब्लिकन सेना वंचितच्या पदाधिकाऱ्यांना मान सन्मान देत नसल्याचाही आरोप. वंचितच्या गुलाब बर्डेंची प्रकृतीचं कारण देत दिंडोरी लोकसभा मतदारसंघात निवडणुकीतनं माघार. वंचितकडून आता मालती थावली निवडणुकीच्या रिंगणात. अकोल्याच्या जठारपेठमध्ये संविधान उद्देशिका वाचनाचा कार्यक्रम. कार्यक्रमाला तीन हजार महिलांची उपस्थिती. कार्यक्रमाला वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर आणि नेते अंजली आंबेडकर यांची उपस्थिती. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणांसाठी अमरावतीत अजित पवारांची सभा. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कामाला लागण्याचं दादांचं आवाहन. अकोल्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील गावामध्ये प्रकाश आंबेडकरांची सभा. धोत्रा गावात शेतातील निंबाच्या झाडाखाली आंबेडकरांची छोटेखानी सभा. यावेळी आंबेडकरांनी वऱ्हाडी जेवणावर मारला ताव. छत्रपती संभाजीनगरमधून इम्तियाज जलील चोवीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करणार. यावेळी रॅलीचंही आयोजन. तर मतदान करताना उमेदवाराचं शिक्षण आणि सामाजिक प्रतिमेचा विचार करून मतदान करा, जलील यांचं आवाहन.
संभाजीनगर लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंचं आव्हान आमच्यासमोर नसेल, अंबादास दानवेंची प्रतिक्रिया. आमची खरी लढत एमआयएम सोबत, दानवेंची माहिती. Uddhav Thackeray गटाला निवडणूक आयोगाची नोटीस. मशाल गीतामध्ये भवानी शब्द आल्यानं आयोगाची नोटीस. जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगाने पाठवलेली नोटीस उद्धव ठाकरेंनी धुडकावली. आम्ही जय भवानी म्हणणारच, ठाकरेंची आक्रमक भूमिका. कर्नाटक मध्य प्रदेश निवडणुकीच्या वेळी मोदी शहांनी राममंदिर बजरंगबलीचं नाव घेऊन प्रचार केला, मग त्यांच्यावर कारवाई का नाही, उद्धव ठाकरेंचा निवडणूक आयोगाला सवाल. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व पूर्णपणे सोडलं, तसंच जय भवानी हा परमपवित्र नारा उच्चारण्याची लायकी त्यांनी गमावली आहे, त्यामुळे त्यांना जय भवानी शब्द काढण्यास सांगितलं असावं. भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. आधी भाजपा मग राष्ट्रवादी सोबत सत्ता अशा वारंवार भूमिका बदलणाऱ्यांनी मनसेवर बोलू नये, मनसे नेते संदीप देशपांडेंची ठाकरे गटावर टीका. ठाकरे गटाचे रायगडचे उमेदवार अनंत गीतेंचा भाजपावर हल्लाबोल. ही निवडणूक राष्ट्रहिताच्या दृष्टीने महत्त्वाची, यावेळी चूक केल्यास देशात लोकशाही संपण्याची भीती, गुहागरमध्ये प्रचारादरम्यान अनंत गीतेंचं वक्तव्य. बेगड्या हिंदुत्ववादी नेत्यांमुळे मासाहेब जिजाऊंचा वाडा भग्न अवस्थेत. रायगड लोकसभेच्या वंचितच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांचं अनंत गीते आणि सुनील तटकरे यांवर टीका. कल्याणमध्ये व्यंगचित्राच्या माध्यमातून ठाकरे गटाचा राज ठाकरेंना उपरोधिक टोला. मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानं राज ठाकरेंचं व्यंगचित्र असलेलं बॅनर लावत टीका. रावसाहेब दानवे, महादेव जानकर यांच्यासह भाजपा आमदार मेघना बोर्डीकरांचा परभणीच्या सेलूमध्ये बैलगाडीतनं प्रचार. महादेव जानकरांसाठी दानवेंची मतदारांना साथ. मोदी मित्र असल्याचं सांगत पाच ते सहा तरुणांकडून वरळीत विनापरवानगी सर्वेक्षण. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या किशोरी पेडणेकर आणि आमदार सुनील शिंदेकडून कारवाईची मागणी. रोहिणी खडसेंनी Sharad Pawar गटाच्या उमेदवाराला मुक्ताईनगरमधून लीड मिळवून दिला तरच त्यांना शरद पवारांच्या निष्ठावान कार्यकर्त्या समजू, माजी मंत्री सतीश पाटील यांचा रोहिणी खडसेंना टोला. मुलगा भाजपामध्ये गेला तरी मी काँग्रेसमध्येच राहणार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकरराव चव्हाण यांच्याकडनं स्पष्ट. तर कोणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणार नाही, भरसभेत कार्यकर्त्यांना दिला इशारा. ठाण्यात धनगर समाज आणि ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार मल्लिकार्जुन पुजारींकडून प्रचाराचा शुभारंभ. ठाण्यातनं दीड ते दोन लाखांनी निवडून येईन, पुजारींना विश्वास. कोल्हापुरात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी महायुतीची रिक्षा रॅली. कोल्हापूर उत्तरचे माजी आमदार आणि राज्य नियोजन मंडळ अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याकडनं आयोजन. नांदेडमध्ये वंचितचे उमेदवार अविनाश भोसीकर यांना मराठा तरुणांचा घेराव. ओबीसी मेळाव्यात मराठा आरक्षणाला विरोध केल्यानं मुखेड तालुक्यातील जांब गावात भोसीकरांविरोधात मराठा तरुणांची घोषणाबाजी. नाशिकमध्ये स्वामी शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका. महाराजांच्या वतीने बाईक रॅलीचं आयोजन. मतदानाचा हक्क बजावा, शांतिगिरी महाराज यांचं आवाहन.
महाराष्ट्रासह बारा राज्यात उष्णतेच्या लाटेसह पावसाचा इशारा. देशात एकाच वेळी उन्हाळा, हिवाळा, पावसाळा तिन्ही ऋतू. वाढत्या तापमानाचा प्राण्यांनाही फटका. भायखळ्यातील माता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयातील पशुपक्ष्यांची विशेष काळजी. फळं, फ्रूट आईस केक आणि लॉलीपॉपची व्यवस्था. भिवंडीमध्ये महावीर जयंती उत्साहात साजरी. समस्त जैन महासंघाकडून रथयात्रेचं आयोजन. रथयात्रेत कपिल पाटील, महेश चौगुलेंसह जैन साधू आणि चोवीस चित्ररथ सहभागी. महावीर जयंतीनिमित्ताने सोलापुरात ढोलताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर जैन बांधवांची शोभायात्रा. भाजपचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते शोभायात्रेत सहभागी. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि जय पवार महावीर जयंतीच्या मिरवणुकीत एकत्र. सुप्रिया सुळेंनी मिरवणुकीमध्ये ढोल वाजवत जैन बांधव समाजाच्या कार्यकर्त्यांचा वाढवला उत्साह. मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये चाळीस विद्यार्थिनींना अन्न विषबाधा. विषबाधा कशामुळे याची चौकशी करा. युवा सेनेकडनं कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांना निवेदन. विरारमध्ये कौटुंबिक वादातनं सत्तावीस वर्षीय तरुणाची आत्महत्या. पती पत्नीचा वाद पोलिसांनी समझोत्यानं न मिटवल्याचा मृत तरुणाचा व्हिडिओतनं आरोप. जागतिक पुस्तक दिनानिमित्ताने डोंबिवलीत साकारलं बुक स्ट्रीट. खासदार श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकरांची बुक स्ट्रीटला भेट. नाशिकमध्ये दोन महिलांकडनं पंच्याण्णव हजार रुपयांच्या सोन्याच्या नेकलेसची चोरी. या महिलांनी बुरखा परिधान करत ज्वेलरी शॉपमधून नेकलेस चोरल्याची घटना सीसीटीव्हीत कैद. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्तीसगडमध्ये सीआरपीएफ जवानांच्या बसचा भीषण अपघात. तीन जवानांची प्रकृती तीन जवानांची प्रकृती चिंताजनक. बसमध्ये चाळीस जवान असल्याची माहिती. मुलाचं नाव जहांगीर ठेवल्यामुळे अभिनेता चिन्मय मांडलेकर ट्रोल. इथून पुढे छत्रपती शिवरायांची भूमिका करणार नाही, चिन्मय मांडलेकरचा निर्णय. सुप्रसिद्ध अभिनेते पंकज त्रिपाठींच्या मेव्हण्याचा अपघाती मृत्यू. बहिणीची प्रकृती चिंताजनक. झारखंडच्या धनबादमध्ये कारला भीषण अपघात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.